आपण आलेलो आहे महाद्वार घाटावरती. चंद्रभागा भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे. प्रशासनानं अनेक सुविधा भाविकांसाठी केलेल्या आहेत. चंद्रभागा घाटावर स्नानासाठी म्हणून भाविकांची खाली जाण्यासाठी आणि वरती येण्यासाठी खूप गर्दी असते. त्याच्यासाठी म्हणून दोन्ही बाजूला दोन असे मधल्या बाजूने दुभाजक टाकलेला आहे, जेणेकरून भाविकांची गर्दी अजिबात होऊ नये आणि कुठलंही गर्दीचा त्रास होऊ नये म्हणून दुभाजक बघा वरपासून खालपर्यंत दुभाजक लावलेले आहेत. एका बाजूने भाविक खाली जातात आणि दुसऱ्या बाजूने भाविक वरती येतात. पाणी पण भरपूर आलेलं आहे चंद्रभागेला. चंद्रभागा अगदी तुडुंब भरलेली आहे भाविकांनी सुद्धा आणि पाण्याने सुद्धा. चला आपण खाली जाऊ. खूप गर्दी आहे. आषाढी वारी आता एकादशी 2 दिवसावर आलेली आहे. उद्या बऱ्याचशा दिंड्या गावात येतीलच. गजानन महाराजांची दिंडी उद्या येणार आहे शेगावची. छोटीशी रुक्माबाई उभारलेली आहे घाटावरती. किती सुंदर आहे बघा. दिंडी पण आलेली आहे. बघा रुक्मिणी कशी उभारली आहे छान थाटामध्ये. बंदोबस्त खूप आहे. संपूर्ण बार्केट टाकून गर्दी विभागली गेली आहे सगळी, त्यामुळं अजिबात धक्काबुक्कीचा विषयच नाही आहे. चंद्रभागेचा परिसर पूर्ण भाविकांनी फुलून गेलेला आहे. जवळजवळ 500च्या वरती शौचालये, स्वच्छतागृह उभारलेली आहेत, जेणेकरून भाविकांची कुठलीही अडचण होऊ नये. शिवाय अनेक ठिकाणी महिला भाविकांसाठी आंघोळ केल्यानंतर कपडे बदलण्यासाठी चेंजिंग रूम उभारलेले आहेत. हे बघा, महिला भाविकांसाठी चेंजिंग रूम, कपडे बदलण्याचे ठिकाण, अशा अनेक ठिकाणी चंद्रभागेमध्ये कपडे बदलण्यासाठी चेंजिंग रूम केलेले आहेत. अतिशय छान गजबजलेलं वातावरण आहे आषाढी वारीसाठी. निर्मला काकू पिठलं भाकरी विकतायतच.
तुम्हाला भात पार्सल एकदम छान करताय का?
<laughs> नाही नाही, चालू द्या तुमचं.
हा मुलगा.
ठिकाणी स्वच्छतागृह पण उभारलेली आहेत. अतिशय सुंदर आणि अतिशय छान चंद्रभागा भाविकांसाठी सज्ज आहे. प्रशासनाने स्वच्छता पण खूप ठेवलेली आहे. ठिकठिकाणी राहुट्या पण उभारलेल्या आहेत, दुकानं पण आहेत विविध प्रकारची. अनेक दिंड्या आहेत. असा हा चंद्रभागेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.